दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या कपालेश्वर मंदिरातील दानपेटी वादावर अखेर धर्मदाय आयुक्त कार्यालयाने कारवाई केली आहे. तक्रारदार देवेंद्र पाटील आणि राहुल बोरीचा यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने तसेच काही दिवसांपूर्वी गुरव परिवारात झालेल्या दानपेटी वादामुळे धर्मदाय उपायुक्तांनी आदेश दिला होता. धर्मदाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षकांनी पंचवटी पोलिसांच्या मदतीने मंदिरातील पाचही दानपेट्या सील केल्या आहेत. या कारवाईसाठी police निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिर समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, सचिव ॲडव्होकेट प्रशांत जाधव, उपाध्यक्ष सुनील पटेल, खजिनदार श्रीकांत राठी तसेच विश्वस्त मंडलेश्वर काळे, श्रद्धा कोतवाल दुसाने आणि रावसाहेब कोशिरे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
दिनांक 19 सप्टेंबर रोजी घडलेल्या दुर्दैवी घटना गुरु कुटुंबियांमध्ये दानपेटीच्या वादावरून भांडणे झाली व ती क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पत्रकारांनी या बातम्या प्रसारित केल्या. त्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्यामुळे बऱ्याच भाविकांनी संस्थानास जाब विचारले. त्यामुळे संस्थानने 23 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन सदर घटनेबाबतीत रीतसर खुलासा केला. तसेच धर्मदाय आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांच्याशी सदर घटनेबाबत माहिती दिली. या घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय धर्मदाय आयुक्त साहेबांनी police बंदोबस्तासह सदर घटना दानपेट्या सील करण्यात आल्या पुढील आदेशापर्यंत.
सील केलेल्या दानपेट्यांचा अहवाल धर्मदाय उपायुक्तांना सादर करण्यात आलाय. दक्ष न्यूज, Nashik.